शीख समाजाचे गुरु गोविंद सिंग यांच्या परिवारातील सदस्यांनी सनातन धर्मासाठी बलिदान दिलं. याच बलिदान वीर बाल दिनानिमित्त निगडीच्या ट्रान्सपोर्ट नगरीत देशभरातून आलेल्या ट्रक चालकांसाठी शीख बांधवांनी लंगर ठेवले होते. तसेच गुरु गोविंद सिंग यांच्या परिवाराची तस्वीर ठेवून त्यांची पूजा देखील करण्यात आली. तर प्रत्येक ट्रक ड्रायव्हर येथे माथा टेकवून नतमस्तक झाला. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हा दिवस संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येतो. पाहूया काही शीख बांधवांच्या प्रतिक्रिया.
एक आपले देश धर्म सनातन धर्मासाठी एक मोठी मुघलांविरुद्ध सिख अशी जंग झालेली आहे, जो चमकौर साहेबमध्ये झालेली आहे. चमकौर साहेबमध्ये अनंतपूर किल्ला सोडण्याकरता गुरु गोविंद सिंगचा जो परिवार होता, चार साहेबजादे आणि गुरु गोविंद सिंग त्यांची त्यांची आई, ते सगळे वेगळे वेगळे झाले एक नदी क्रॉस करताना. आणि जो दोन साहेबजादे होते ते चमकौरमध्ये जंगमध्ये शहीद झाले आणि दोन साहेबजादे माता जो गुरु गोविंद सिंगजीचे आई होते त्यांच्यासोबत ते दुसरे गावाला गेले. ते दुसरे गावाला एक त्यांचा जुना रसोईया होता गंगू ब्राह्मण म्हणून, त्यांनी ते पैशाची खातर आणि सोन्याची खातर जो साहेबजादे होते गुरु गोविंद सिंगचे जोरावर सिंग आणि फतेह सिंग, त्याने ते सुबा सरहंदचे ताब्यात दिले. ते ताब्यात देताना त्यांना इस्लाम धर्म कबूल करायला लावला, ते नाही मानले आणि त्यांनी शेवटपर्यंत यातना दिल्या, ते वेगवेगळे ऑफर दिले, पण त्यांनी हे मान्य केले नाही. नंतर त्यांनी इस्लाम धर्म नाही स्वीकारला तर त्यांना फतवा काढला की त्यांना जिंदा दिवारमध्ये असं चिणून टाका आणि कोणीही माणसं ते तयार झाला नाही चिणवायला. आणि एक काळे खां म्हणून त्यांचे सुभेदार होता, त्यांनी हे कृत्य केले आणि छोटे साहेबजाद्याला दिवारमध्ये चिणून आज त्या दिवशी धर्मासाठी, सनातन धर्मासाठी ते शहीद झाले. ते आपलं ते दिवस साजरा करताना दरवर्षी अठ्ठावीस डिसेंबरला इथे लंगर जो बाहेरून आलेले सगळे ड्रायव्हर आमचे बंधू कुठल्याही धर्माचे राहू द्या, त्यांच्यासाठी आम्ही ते दिवस साजरा करतो आणि लंगर लावतो.
जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। आज ये दिसंबर महीने में शहीदी दिन चल रहे हैं। जैसे कि सबको पता है, बाईस दिसंबर से लेके अट्ठाईस दिसंबर तक गुरु गोविंद सिंह जी का पूरा परिवार शहीद हो गया था। जैसे उस टाइम के जो मुग़ल राजा थे, उनके साथ युद्ध करते हुए उनके बड़े साहिबजादे बाबा अजीत सिंह जी और बाबा जुझार सिंह जी युद्ध में शहीद हो गए थे और जो छोटे साहिबजादे थे बाबा जोरावर सिंह और बाबा फतेह सिंह, उनको जिंदा नीहों में चिनवा दिया गया था उस टाइम के जो शासक थे, जो राजा थे, उनके उधर से।
तो उन्होंने अपना धर्म नहीं छोड़ा, अपने कुर्बानी दी, सारे परिवार ने कुर्बानी दी। गुरु गोविंद सिंह जी के पिताजी, उनकी माता जी, उनके बच्चे, उनका पूरा सरबंश जो है पूरा इन दिनों में शहीद हो गया था। तो उस वजह से उनको याद करने के लिए ये एक श्रद्धांजलि है। उनको श्रद्धांजलि हम हर साल यहाँ निगड़ी ट्रांसपोर्ट नगर में वो शहीदों को श्रद्धांजलि देते हैं। तो ये हमारे जितने भी ट्रांसपोर्ट नगर में ट्रांसपोर्ट वाले भाई हैं, सब लोग मिलके सारे अपना जो भी सेवा इकट्ठी करके वो सब मिलके ये लंगर का प्रोग्राम करते हैं साथ में और श्रद्धांजलि देते हैं।
आपका नाम?
मैं जरनैल सिंह बोपाराय।